LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
उमदी तालुका जत येथील भाजपाचे युवा नेते संजय तेली यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आलं असून विविध सामाजिक उपक्रम देखील राबवण्यात येणार आहेत. गुरुदेव आश्रमाचे मठाधिपती अमृतानंद महास्वामीजी यांच्या सानिध्यात हा कार्यक्रम संपन्न होणार असून प्रमुख पाहुणे मत्स्योद्योग व बंदरे मंत्री नितेश राणे उपस्थित राहणार आहेत. तसेच कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार गोपीचंद पडळकर आहेत, अशी माहिती संजय कुमार तेली युथ फाउंडेशनचे अध्यक्ष विजयकुमार दंडीन यांनी दिले. अध्यक्ष दंडीन म्हणालेत की, उमदी तालुका जत येथील भाजपाचे युवा नेते संजय तेली यांच्या वाढदिवसानिमित्त 5 जून रोजी सकाळी 9 ते दुपारी 3 पर्यंत रक्तदान शिबिर व वृक्षारोपण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. तसेच सायंकाळी 4 वाजता उमदी बसस्थानक परिसरातून मोटरसायकल रॅली काढण्यात येणार असून प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत अभिष्टचिंतन सोहळा आयोजित करण्यात येणार आहे. तसेच सायंकाळी 5 वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत भाजपा कार्यकर्ता मेळावा व पक्षप्रवेश कार्यक्रम होणार आहे. यावेळी नूतन मंडळ अध्यक्ष व शहर अध्यक्ष सोमनिंग बोरामणी, रमेश देवर्षी, अण्णा भिसे, मिलिंद पाटील यांचा व गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात येणार आहे. या मेळाव्यासाठी भाजपा सांगली जिल्हा अध्यक्ष सम्राट महाडिक, केंद्रीय सिमेंट बोर्डाचे संचालक डॉक्टर रवींद्र अरळी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य आप्पासाहेब नामद, प्रभाकर जाधव, माजी पंचायत समिती सभापती RK Patil, Shivanand Tavshi, RPIचे प्रदेश सचिव संजय कांबळे, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष सुनील पवार, सिद्धू आराणी, सोमन्ना हाके, लिबाजी माळ, विक्रम ताड, सरदार पाटील, आकाराम मासाळ, दिग्विजय चव्हाण, परशुराम मोरे, जक्कप्पा निवर्गीसह अधिक मान्यवर उपस्थित राहणार असून सर्व भाजप कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन अध्यक्ष विजयकुमार दंडीन यांनी केले. यावेळी सदस्य विलास तळली, सागर तेलीसह अधिक मान्यवर उपस्थित होते.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.